वादळ वारा सुटला र, वाऱ्याने तुफान उठलं र. या गाण्याला आपण जरा वेगळ्या पद्धतीने बघितलं तर असं होते ते सामाजिक आणि शैक्षणिक वारा सुटलं र, महाराष्ट्रात जिजाऊ आणि निलेश सांबरे नावाचं तुफान उठलं र. आता निर्धार केला, शिक्षणाचा आधार मिळाला, निलेश सांबरे नावाचा जननायक या महाराष्ट्र राज्याला मिळाला, या महाराष्ट्र राज्याला मिळाला. खरा तर गोष्टी अनेक आहेत सांगण्यासारख्या. आज अतिशय अभिमान वाटतोय की तुमच्या माझ्यासारख्या युवकांकडनं आज आदरणीय निलेशजी सांबरे पालघर जिल्ह्यातील प्रत्येक तळागाळातील युवकाला, आदिवासी सांगतोय मी जंगलातला राजा, परंतु त्याच आदिवासी बांधवाला आज त्याच स्थानिक भूमिपुत्राला निलेशजी सांबरे सांगतायत की तुम्ही जेव्हा रानात जाता तेव्हा तुम्ही हक्काने सांगा, मुलांना शिक्षणाला पाठवा आणि त्या मुलांना सांगा की राना रानात पाना पानात माझ्या शिक्षण केलेल्या मुलाचं नाव मात्र त्या प्रत्येक पानात कोरलं जाईल.